पुढे येत आहे आणि ही सगळ्यांसाठीच आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. यानंतर आपण जाणून घेणार आहोत इतर घडामोडी. बातमी आहे कंगनाबाबतच्या मोठ्या खुलाशाची. कंगनाच्या घरातील अवैध बांधकामावर हातोडा चालवण्यासाठी पालिकेनं कोर्टाकडे परवानगी मागितल्याची माहिती समोर आली. याविषयी सिव्हिल कोर्टात राज्य सरकारनं अपील केलंय. कंगनाच्या खारमधील घरामध्ये अनेक नियमबाह्य बदल करण्यात आल्याचं समोर आलंय. कंगनाचं खारमधील डीबी ब्रिज ही जी इमारत आहे त्याच्या पाचव्या मजल्यावर तिचं घर आहे. दोन हजार अठरामध्ये कंगनाने आपल्या घरात अनेक बदल करून घेतले आणि हे बदल नियमबाह्य असल्याचं एकूण लक्षात येत आहे. एकीकडे आपण पाहिलं तर काल तिच्या कार्यालयामध्ये जे नियमबाह्य बांधकाम करण्यात आलेलं होतं, जे नियमात बसणारं नव्हतं, ते बांधकाम तोडण्यात आल्याचे दृश्य आपण बघतोय. दुसरीकडे हीच ती इमारत आहे ज्या इमारतीमध्ये Kangana ही पाचव्या मजल्यावरती राहते. हा तो भाग आहे ज्यामध्ये खरं तर परवानगी नसताना किंवा त्या इमारतीच्या प्रत्येक फ्लॅटच्या प्लॅनमध्ये असणाऱ्या व्यतिरिक्त, म्हणजे प्लॅनमध्ये ज्या गोष्टींना परवानगी देण्यात आलेली असते त्याच गोष्टी खरं तर तुम्ही तिथे करू शकतात, पण त्या प्लॅनमध्ये त्या याच्यामध्ये एकूणच स्ट्रक्चरमध्ये तिने बदल करून घेतले आणि सोयीनुसार हे बदल करून घेण्यात आलेले आहेत, ज्याबद्दलची तक्रार दाखल झाली होती त्यावरही आता महापालिका काही कारवाई करते का हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. पण या कारवाईनंतर काही प्रश्न उपस्थित होत आहेत. म्हणजे त्यामध्ये असं आता म्हटलं जातं की कंगनाला दम तर मनीष मल्होत्रावर मात्र दया अशी भूमिका उघड झाली आहे. कंगनाच्या ऑफिस शेजारीच मनीष मल्होत्राचं ऑफिस देखील आहे. एकाच दिवशी दोघांना नोटीस बजावण्यात आली, मात्र मल्होत्राच्या कार्यालयावर कारवाई झाली नाही आणि त्यामुळे बीएमसीच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
कंगनाच्या ऑफिसवर ज्या तोडक कारवाई केली त्या बंगल्याच्या बरोबर बाजूला सहा नंबरचा जो बंगला आहे तो आहे मनीष मल्होत्राचा. मनीष मल्होत्राच्या या बंगल्यामध्ये पण कमर्शियल ॲक्टिव्हिटी सुरू आहेत. म्हणजे काय, इथे आपण बघितलं की अशा पद्धतीनं सॅलॉन आणि स्पासाठी वेगळे इथे केबिन्स बघायला मिळतात आणि वरचा जो मजला आहे त्याच्यावर पण पार्टिशन केलेलं आहे. इतकंच नाही तो जो दुसरा मजल्याचा जो टेरेस आहे त्याला पूर्णपणे एक छत टाकण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात पालिकेनं मनीष मल्होत्राला सात सप्टेंबरला नोटीस बजावली आहे. आपण बघतोय की दुसऱ्या मजल्याचा तो भाग बघतोय की ज्याच्यावर पूर्ण रूफ टाकून त्याला एक खोली सदृश त्याला बनवण्यात आलेलं आहे आणि तिथेही कमर्शियल ॲक्टिव्हिटी आहे. पालिकेनं मनीष मल्होत्राला सात तारखेला नोटीस बजावली की या सगळ्या प्रकरणामध्ये शोकॉज नोटीस होती ती M M C act three fifty one अंतर्गत ही नोटीस देण्यात आली आणि त्याचबरोबर शोकॉज नोटीस म्हणजे तुमच्यावर कारवाई का करू नये या संदर्भात तुम्ही आम्हाला कारण कारणं सांगा, नाहीतर मग तुम्ही त्यावर सात दिवसानंतर कारवाई करण्यात येईल. म्हणजे मनीष मल्होत्राला कारणं दाखवा नोटीस आणि सात दिवसांची मुदत, पण कंगनाला मात्र चोवीस तासांची मुदत आणि तीही स्टॉप वर्क नोटीस. असा दुजाव हो का? अगदी बाजूबाजूला म्हणजे मध्ये एका फक्त भिंतीचं अंतर आहे. जर आपण दुरून जर दाखवू शकलो इथे कंगनाचा बंगलो आणि मनीष मल्होत्राचा बंगलो, तर आपला दोन्ही अगदी म्हणजे मध्ये फक्त एका भिंतीचा फरक आहे, इतकाच फरक आहे. दोघांचं बांधकामही अवैध आहे, दोघांचे नियमांचं उल्लंघनही तितकंच सारखंच आहे. पण असं असतानाही मनीष मल्होत्राला सात दिवसांची मुदत आणि कारण दाखवा नोटीस, आणि दुसऱ्या बाजूला कंगनाला मात्र अवघ्या चोवीस तासांची मुदत आणि तीही स्टॉप वर्क नोटीस आणि चोवीस तासानंतर थेट कारवाई आणि थेट तोडक कारवाई. त्यामुळे पालिका हा दुजाभाव का करते हे पालिकेने स्पष्ट करावं. हे नक्कीच आहे की Shiv Sena आणि kangana ranaut याच्या दोघांमधलं जे वितुष्ट आहे आणि त्याचाच सगळं जे भोगावं लागतंय ते कंगनाला भोगावं लागतंय. पण इतका अशा पद्धतीनं एकाच प्रकरणात दोन वेगवेगळे न्याय देताना किमान पालिकेने तरी हा विचार करावा की त्यांच्या या कृत्यावर कुणी ना कुणीतरी प्रश्न विचारणार असेल. आणि News eighteen Lokmat नेमकं तेच करतंय की पालिका अशी वेगवेगळी एकाच प्रकरणामध्ये दोन वेगळे न्याय कशी काय लागू करू शकते. प्रवीण शेट्टी, स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर वेळ झाली एका ब्रेकची. ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.